काल जसं मी सांगितलं तसं मला पूर्णपणे माहिती आहे की आज जे छापील पुस्तक आलंय त्याच्यातून जास्ती काही बदल होऊ शकत नाही. गिलेटिन साडेपाच वाजता आहे, पण तरी देखील मी काही आपल्यासमोर सूचना मांडणार आहे जे आपण सरकारकडे मांडू शकता. पहिली गोष्ट म्हणजे माझ्या मतदारसंघात म्हणजे वरळीमध्ये पोद्दार हॉस्पिटल आहे, आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे, चांगलं चालतं, काम चांगलं होतं तिथून. पण सगळ्याच वरळीकरांची मागणी एक राहिलेली आहे की त्या पोद्दार हॉस्पिटलमध्ये एक ॲलोपॅथीचं पण देखील हॉस्पिटल यावं, म्हणजे दोन्ही हॉस्पिटल एकत्र काम करू शकतील. I C U असेल, ऑपरेशन थिएटर असेल, ओपीडी असेल, हे देखील तिथे येऊ शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आणि मला खात्री आहे मुख्यमंत्री महोदय ही माझी सूचना ऐकतील, कारण त्यांना देखील चांगलं काम करायचं आहे. काल देखील त्यांनी सांगितलं की आम्ही दोघंही एकत्र सगळेच काम करू शकू. एईडी डिव्हाइस म्हणजे डिफिब्रिलेटर, हा डिव्हाइस जो असतो तो जीव वाचवू शकतो. कोणाला कार्डियक अरेस्ट होत असेल, कोणाला इमर्जन्सीमध्ये वाचवायचं असेल तर हा एईडी डिव्हाइस जो आहे तो आपण प्रत्येक मॉलमध्ये लावला, थिएटरमध्ये लावला, पब्लिक प्लेसेसमध्ये लावला, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये लावला, आपल्या असेंब्लीमध्ये देखील लावला तरी अनेक जीव वाचू शकतात. तसंच हॉटेल्स असतील, वेगळे वेगळे शॉपिंग मॉल्स असतील, तिथे मला वाटतं सरकारने एक नोटीस काढावी की प्रत्येक ठिकाणी एक जीव वाचवण्यासाठी ट्रायज एरिया असायला पाहिजे. कारण आजकालच्या काळात आपण पाहतोय ॲम्ब्युलन्सला येण्यासाठी वेळ लागत असेल, ट्रॅफिक असतो. आणि आरोग्य खात्यातून बाब क्रमांक साधारणपणे चौसष्ट ते अठ्ठ्याहत्तर वर बोलत, एकशे सोळा ते दोनशे सहा वर बोलत असताना मला वाटतं हे फार महत्त्वाचे विषय आहेत. एईडी डिव्हाइस असेल, ट्रायज एरिया असेल जीव वाचवण्यासाठी, प्रत्येक शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये असेल, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये असेल, मॉल्समध्ये असेल, अशा पब्लिक प्लेसेसमध्ये येणं गरजेचं आहे. तिसरं म्हणजे अनेक सरकारी कर्मचारी जे आपले गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये राहतात किंवा पोलीस कॉलनी असतील, या ठिकाणी देखील दवाखाने असणं गरजेचं आहे. कारण ह्या सगळे जे आपले पोलीस कर्मचारी असतील, सरकारी कर्मचारी असतील, कामावरनं घरी जातात, उशीर होतो आणि मग दवाखाना असेल, ब्लड टेस्ट असेल, औषधं असतील, त्यांना दवाखान्यात जायला वेळ होत मिळत नाही. आणि तेव्हा साधारणपणे जर त्यांच्याच कॅम्पात असे काही दवाखाने असतील तर त्यांना खूप मोठा फायदा होऊ शकेल. अध्यक्ष महोदय, मला खात्री आहे की इथे अनेक जे मुंबईचे आमदार बसलेत ते माझ्यावर ह्या गोष्टीवर सहमत होतील की मुंबईत गेले साधारण पाच सहा महिने आणि त्याच्या आधी एक वर्ष पाण्याचं जी व्यवस्था आहे ती थोडी बिघडलेली आहे. कधी गढूळ पाणी कोणाच्या वॉर्डमध्ये येतं, कधी पाण्याचा दाबच कमी असतो आणि मग टँकरचं पाणी लावायला लागतं. आणि ह्याचमुळे अनेक अशी उदाहरणं जिथे कोणाचं पोट बिघडतंय, काही आरोग्याचा प्रॉब्लेम होत आहे. तर सार्वजनिक आरोग्यात मला वाटतं पाणी हे फार महत्त्वाचं आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी आम्हा सर्व मुंबईच्या आमदारांची जर बैठक बोलवली आणि आम्हाला अवगत केलं की नक्की काय प्रॉब्लेम आहे ह्याच्यात, तर मला वाटतं आम्हाला सगळ्यांनाच ह्याचा फायदा होईल, कारण नागरिकांना आम्ही जे काही उत्तर देणं गरजेचं आहे ते देऊ शकू. नगरविकास खात्यात बाब क्रमांक चौसष्ट ते अठ्ठ्याहत्तर मध्ये एक महत्वाचं आहे की वरळी शिवडी कनेक्टर, मला वाटतं सन्मान्य सदस्य अजय चौधरी साहेबांनी देखील हा विषय मांडलेला आहे. वरळी शिवडी कनेक्टर हा दोन हजार एकवीस मध्ये सुरू झाला होता, दोन हजार बावीस पर्यंत अठ्ठेचाळीस टक्के काम पूर्ण झालं होतं आणि बावीस ते चोवीस फक्त पुढे सत्तावन्न टक्केपर्यंत हे काम पोहोचलेलं आहे.
मला वाटतं हा कनेक्टर जेव्हा आपण अटल सेतूकडे जातो कोस्टल रोडवरनं वरळी शिवडी कनेक्टर हा एक फार महत्वाचा कनेक्टर बनतो. आणि वरळी शिवडी कनेक्टर फक्त वरळी शिवडीमध्ये नाही तर वरळी मतदारसंघ, माहीम मतदारसंघ आणि शिवडी मतदारसंघ या तिन्ही मतदारसंघातून जातो. अनेक चाळी आहेत ज्या कदाचित विस्थापित होऊ शकतात. तर आम्हाला तिघांनाही म्हणजे तिन्ही सन्माननीय आमदार तिन्ही मतदारसंघाचे जर बोलवून आम्हाला अवगत केलं की नक्की कुठे आपल्याला काही दुरुस्ती करता येईल, की कुठे आपल्याला चाळी वाचवता येतील, कुठे रस्त्याचा मार्ग बदलता येईल, मला वाटतं त्याच्यावर खरोखर सगळ्यांना फायदा होईल. एक पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून नगरविकास खात्यासाठीच मुख्यमंत्री महोदयांकडे आवर्जून एक मी विनंती करत आहे, ते म्हणजे सेफ स्कूल्स. अध्यक्ष महोदय, जास्ती वेळ घेणार नाही मी, पण सेफ स्कूल कॉन्सेप्ट हा आम्ही आणलेला. गेल्या दोन अडीच वर्षात तो जरा मागे पडला, पण मला खात्री आहे की मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांना हा कॉन्सेप्ट आवडेल. सोपा कॉन्सेप्ट आहे. एखाद्या शाळेचं पन्नास मीटरचा जो रेडियस असतो तो लहान मुलांसाठी बसमधून असेल, रिक्षामधून असेल, गाडीतून असेल उतरून शाळेत जाण्यासाठी आणि परत त्यांच्या घरी जाण्यासाठी हा सेफ झाला पाहिजे, सुरक्षित झाला पाहिजे. तसंच शाळेच्या आत टाईप वन डायबिटीज मॅनेजमेंट अत्यंत महत्त्वाचा विषय आपल्या देशासाठी, त्याच्यावर लक्ष दिलं गेलं पाहिजे. ऑप्थॅल्मॉलॉजी म्हणजे चष्मा लागलाय का, अनेक मुलांना साधारणपणे हे कळत नाही की आपल्याला चष्मा लागलाय.
मी राजकुमार बडोलेच्या ऐवजी बोललो.
मला स्वतःला जेव्हा चष्मा लागला होता पहिले दोन तीन महिने मला वाटत अरे भुरकट दिसतंय, पुढे जाऊन जमिनीवर बसूया.
आता सर्व पक्षाचा वेळ संपलेला आहे.
नंतर जेव्हा टेस्टिंगला गेलो तेव्हा कळलं की चष्मा लागलाय.
आता भाजपच्या लोकांना बोला.
दातांचं चेकअप, डेंटल चेकअप हे देखील होणं महत्वाचं आहे, कारण आपण पाहतो आपल्या सरकारी शाळेतली मुलं असतील, महानगरपालिकेतल्या शाळेतली मुलं असतील, आठवी नववी दहावीतली मुलं देखील अनेक मुलं आपल्याला वाटतात की चौथी पाचवीत आहेत, त्यांचं स्टंटेड ग्रोथ होतं. ह्याचं कारण एकच आहे, मालन्यूट्रिशन, अंडर नरिशमेंट. दात किडले तर आपण पौष्टिक खाणं जे असतं ते सोडून आईस्क्रीम किंवा ज्या गोष्टींनी दात दुखत नाहीत अशा गोष्टी खायला लागतो आणि पौष्टिक जे आहार आहे तो आपल्या पोटात जात नाही. तर ह्या काही गोष्टींवर आणि अर्थात मेंटल चेकअप देखील, कारण अनेक मी पाहतो मुलं मुली अशा घरातून येतात जिथे डोमेस्टिक व्हायलन्स त्यांनी पाहिलेला असतो, किंवा अनेक ठिकाणी आपले पाहतो की आई वडील दोघेही कामावर असतात, घरी बोलायला कोणी नसतं. तर मला वाटतं ह्याच्यावर, ह्या सेफ स्कूल्सवर काम झालं पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, तो म्हणजे आपल्याला आठवत असेल सगळ्याच सरकारांनी हे केलेलं आहे पण ह्याची अजून अंमलबजावणी झाली नाही, ते म्हणजे मराठी पाट्यांची. सगळ्या दुकानांच्या पाट्या असतील, ज्या महत्वाच्या पाट्या असतील आपल्या शहरांमध्ये, त्या मराठीत असल्या पाहिजेत, इतर कुठच्याही भाषेत चालतील पण मराठी देखील तिथे असायला पाहिजे. कारण आजच जी घटना घडलेली आहे, अतिशय दुर्दैवी घटना आहे. काल रात्री आपण पाहिलं असेल, सगळ्यांनी पाहिलं असेल की तुम्ही मराठी लोक असे आहात आणि तसे आहात असं कोणीतरी मस्ती दाखवत होतं. ही मस्ती जर आपल्याला ठेचून काढायची असेल तर आपला मराठीचा मान सन्मान आपल्या राज्यात झालाच पाहिजे. आणि मला खात्री आहे की आपण जे नवीन धोरण एकत्र येऊन काम करण्याचं, विरोधी पक्ष सत्ताधारी पक्ष सगळे एकत्र येऊन काम करण्याचं, हे महाराष्ट्राचं सार्वभौम इथे सदन आहे, इथूनच आपल्या मराठीचा मान सन्मान सुरू होईल आणि हाच कायदा पूर्ण राज्यभर चालेल.